SANGLI बँकेतील गैरकारभार कळवा आणि 10,000 बक्षीस मिळवा. जिल्हा बँकेत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर वॉच व्हिसल ब्लोअरचे धोरण. SANGLI जिल्हा बँकेच्या कारभारात होत असलेले घोटाळे वेळीच लक्षात यावे, यावर योग्य ती कारवाई व्हावी यासाठी बँकेने आता व्हिसल ब्लोअर धोरण लागू केलं आहे. या अंतर्गत बँकेतील गैरकारभाराची माहिती कळवल्यास संबंधित तक्रारदारास 1,000 ते 10,000 रुपये बक्षीस दिले जाणार आहे आणि तर माहिती देणाऱ्याचे नाव आणि ओळख पूर्णपणे गोपनीय ठेवण्यात येणार आहे, अशी माहिती बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ यांनी दिला आहे. जिल्हा बँकेच्या कारभारात पारदर्शकता आणण्यासाठी संचालक मंडळाच्या नुकताच झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. जिल्हा बँकेत काही दिवसांपासून अधिकारी कर्मचाऱ्यांकडून झालेल्या गैरकारभाराच्या काही घटना उघडकीस आल्या आहेत. यामध्ये शासनाच्या अनुदानापासून ते खातेदारांच्या पैशावर डल्ला मारल्याचे प्रकार घडत आहेत आणि या प्रकरणी बँकेने तात्काळ कारवाई करत अपहाराची रक्कम काही प्रमाणात वसूल केली, तसेच गैरकारभार करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई केली. बँकेत ठेवलेले सोने तारणात यापूर्वी गैरकारभार झाल्याचं उघड झालंय आणि त्याच पार्श्वभूमीवर आता जिल्हा बँकेच्या कर्मचाऱ्यांवर त्याच्या कारभारावर सामान्य नागरिक खातेदार वॉच ठेवू शकणार आहेत. बँकेच्या कोणत्याही शाखेत कसल्याही कारभारात आणि कोणत्याही कामकाजात कोणतीही गैरकारभार होत असेल तर याची माहिती तक्रार बँकेच्या SANGLIतील मुख्यालयात अथवा बँकेच्या मेलवर करता येणार आहे. या तक्रारीची खातरजमा करून या तथ्य आढळल्यास संबंधित कर्मचाऱ्याकडून होत असलेला गैरकारभार किती रकमेचा आणि मोठा आहे, त्याचं स्वरूप काय आहे यावर माहिती देणाऱ्यास 1,000पासून 10,000पर्यंत बक्षीस दिलं जाणार आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.